आज स्वामी समर्थांची पुण्यतिथी आहे, पण स्वामी कुठे आणि कसे प्रकट झाले होते, त्यामागची आध्यात्मिक कथा काय आहे? श्री क्षेत्र अक्कलकोटला आपण श्री स्वामी समर्थ यांची कर्मभूमी म्हणून ओळखतो, जिथे दरवर्षी लाखोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. पण श्री स्वामी समर्थ यांची प्रकट स्थान असलेल्या कर्दळीवन या ठिकाणी अगदी थोडेच भाविक जातात, किंबहुना अगदी मोजक्याच भाविकांना याबद्दल माहिती आहे. श्री स्वामी समर्थ यांचे प्रकट स्थान असलेल्या कर्दळी वनाची परिक्रमा करायला आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्व दिले जाते. तसेच दत्त संप्रदायातील लोकांसाठी कर्दळीवन हे क्षेत्र अतिशय पवित्र समजले जाते. त्यामुळे आपण आज या कर्दळीवन आणि कर्दळीवन परिक्रमा यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. स्वामी कर्दळी वनातील एका वारुळातून प्रकट झाल्याचं सांगण्यात येतं. कर्दळीवन हे क्षेत्र आंध्र प्रदेशमध्ये श्रीशैल्य या ज्योतिर्लिंग क्षेत्राजवळचे ठिकाण आहे. अक्कलकोट स्वामींची बखर, गुरुचरित्र, पंत महाराज चरित्र, श्रीपाद वल्लभ चरित्र इत्यादी दत्त संप्रदायातील साहित्यांमध्ये कर्दळी वनाचा उल्लेख आहे. तसेच काहींच्या मते हे ठिकाण म्हणजे नृसिंह सरस्वती यांची समाधीस्थान व श्री स्वामी समर्थ यांचे प्रकट स्थान आहे. त्यामुळे कर्दळी वनाला विशेष महत्त्व आहे. कर्दळी वनाला स्वामींचे प्रकट स्थान म्हणतात ते एका आख्यायिकावरून. या आख्यायिकानुसार नृसिंह सरस्वती यांनी कर्दळी वनाच्या निबिड अरण्यात एक प्रशस्त ठिकाणी समाधीच्या स्थितीत राहण्याचे ठरवले. नीरव शांतता, उच्चंच उच्च वृक्ष असलेल्या ठिकाणी एक डोंगराच्या कोपऱ्यात गुहा होती. या गुहेला लागून वटवृक्ष अर्थात वडाची झाडे, औदुंबर आणि अश्वत्थ हे तिन्ही वृक्ष एकत्र वाढले होते. या ठिकाणी श्री नृसिंह सरस्वती समाधी लावून ध्यानस्थ बसले. सुमारे 350हून अधिक वर्ष ते तिथे समाधी अवस्थेत बसून होते. या काळात त्यांच्या आजूबाजूला जंगल वाढले होते. इतकेच नव्हे तर त्यांच्या शरीराभोवती एक प्रचंड मोठे वारूळ तयार झाले होते. ते वारूळ त्यांच्या मस्तकाहूनही 8 ते 10 फूट उंच झाले. या वारुळामध्ये नागांचा मुक्त संचार होत होता. एके दिवशी एक चेंचू आदिवासी लाकूड तोडण्यासाठी त्या घनदाट जंगलात भटकत होता. भटकता भटकता जिथे नृसिंह सरस्वती समाधी लावून बसले होते तिथे तो आला आणि तेथील वृक्षावर त्याने घाव घातला. पण तो घाव चुकून त्या वारुळावर बसला आणि समाधी स्थितीत बसलेल्या श्री नृसिंह सरस्वतींच्या मांडींपर्यंत पोहोचले आणि तेथून भळाभळा रक्त वाहू लागले. श्री नृसिंह सरस्वतींची शेकडो वर्षांची समाधी त्यामुळे भंगली आणि ते त्या वारुळावरून श्री स्वामी समर्थ रूपाने बाहेर पडले. अशी माहिती या आख्यायिकामधून मिळते, ज्यावर अनेकांचा विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ हे नक्की कुठून आले याविषयी कुठूनही प्रमुख नोंदी आढळत नाहीत. त्यामुळे याविषयी जाणून घेण्यासाठी आपल्याला लोककथा, आख्यायिका, दंतकथा इत्यादींचा आधार घ्यावा लागतो. असे सांगितले जाते की अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ यांना कलकत्ता येथे एका पारसी गृहस्थाने आपण कुठून आलात असा प्रश्न विचारला. तसे तर स्वामी समर्थ स्वतःबद्दल कधीही आणि काहीही बोलत नसत.
मात्र यावेळी स्वामींनी उत्तर दिले, प्रथम आम्ही कर्दळी वनातून निघालो, पुढे फिरत फिरत कलकत्ता वगैरे शहरे पाहिली, पूर्व बंगाल हिंडून कालदेवीचे दर्शन घेतले, गंगा तटाने फिरत फिरत हरिद्वार, केदारेश्वर आणि अखंड भारतातील सर्व भागातील प्रमुख गावे फिरलो, असं स्वामी त्या गृहस्थाला म्हणाले. ज्यावरून स्वामी समर्थ कर्दळी वनातून आले असावेत असा अंदाज लावला जातो. आता स्वामी कर्दळी वनातच प्रकट झाले होते या संबंधीची कोणतीही ठोस माहिती उपलब्ध नाही. मात्र या संदर्भात उपलब्ध लोककथा, आख्यायिका, दंतकथा यांच्यावरून स्वामी कर्दळी वनात प्रकट झाले होते असा अंदाज लावला जातो. त्यामुळे कर्दळी वनाला मोठे आध्यात्मिक महत्त्व प्राप्त होते. तर या कर्दळी वनाची परिक्रमा करायला अतिशय मोठे आध्यात्मिक महत्त्व प्राप्त आहे. त्यामुळे आता ही परिक्रमा तुम्हाला करायची असेल तर ती कशी करता येईल ते जाणून घेऊया. कर्दळी वनाची परिक्रमा करण्यासाठी हैदराबाद पासून 210 किलोमीटर अंतरावर श्री शैल्य येथे जावे लागते. तिथे कृष्णा नदी पाताळगंगा या नावाने ओळखली जाते. हा सर्व परिसर अत्यंत घनदाट अरण्याने ओढलेला आहे. कर्दळी वनात चेंचुआ या जमातीचे आदिवासी लोक राहतात. दुर्गम अशा कर्दळी वनामध्ये जाणे थोडे अवघड आहे, मात्र अशक्य नाही. कर्दळी वनाच्या परिक्रमेमध्ये एकूण 5 स्थानी दर्शन घ्यावे लागते आणि मग आपली परिक्रमा पूर्ण होते. ही स्थाने म्हणजे अक्क महादेवी मंदिर, व्यंकटेश किनारा, अक्क महादेवी गुहा, स्वामी प्रकट स्थान आणि बिल्वम म्हणजेच मार्कंडेय ऋषी तपस्थळ. या परिक्रमेमध्ये एकूण 36 किलोमीटर चालावे लागते. या परिक्रमेदरम्यान येणाऱ्या आध्यात्मिक अनुभूतींबरोबरच कर्दळी वनातील जैवविविधता, तेथील निसर्ग, गुहा, घनदाट जंगल हेही मुख्य आकर्षण आहे. तरुणाईंसाठी kardalivan parikrama म्हणजे एक साहसी आध्यात्मिक ट्रेकिंग आणि पर्यटन आहे. परिक्रमेची सुरुवात आदल्या दिवशी श्रीशैल्य येथे पोहोचून श्री मल्लिकार्जुन स्वामी आणि श्री भ्रमरांबा माता देवीचे दर्शन घेऊन करावे लागते. पाताळगंगेतून बोटीने साधारण 28 किलोमीटर प्रवास करून व्यंकटेश किराण्याला पोहोचावे लागते. साधारणपणे नोव्हेंबर ते मे या काळामध्ये kardalivan parikrama करता येते. पावसाळ्यामध्ये तेथे जाता येत नाही. स्वामी समर्थांचे प्रकट स्थान असण्यासोबतच दत्त संप्रदायातील सर्व परंपरांचा कर्दळी वनाशी अतूट संबंध आहे. पंत महाराज बाळी कुंद्रीकर यांचे गुरु बालमुकुंद बालवधूत महाराज हेही अवतार समाप्तीच्या वेळी श्री शैल्य जवळील केंद्रळी वनामध्ये गेले असा उल्लेख आहे. रामदासी परंपरेतील थोर विभूती दत्तावतार श्रीधर स्वामी यांनी कर्दळी वनाची परिक्रमा केली होती, म्हणून कर्दळी वनाची परिक्रमा करावी असे बोलले जाते. पण ही परिक्रमा करावे वाटतं तितकं सोपं नाहीये. अवधूतांची आणि स्वामींची इच्छा असल्याशिवाय कर्दळी वनात जाता येत नाही असे मानले जाते. भारतात दरवर्षी 1 लाखातून एक व्यक्ती काशी रामेश्वरला जाते, 10 लाखातून एक बद्री केदारला जाते, 25 लाखातून एक नर्मदा परिक्रमा करते, 50 लाखातून एक कैलास मानस सरोवर यात्रेला जाते. मात्र कर्दळी वनात एक केटतून एखादीच भाग्यवान व्यक्ती जाऊ शकते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे कर्दळी वनाविषयी आजही लोकांना फार माहिती नाही.
कर्दळीवनाची परिक्रमा करण्याचे सौभाग्य खूप कमी लोकांना प्राप्त होते. त्यामुळे कर्दळीवन परिक्रमेचे विषयीचे गूढ व रहस्य आजही कायम राहिलेले आहे. तर तुम्ही कधी कर्दळीवन परिक्रमाला गेले आहात का, ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि maharashtra katta या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.